सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 192 वाडी वस्त्यांची आणि 25 रस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून घेण्यात आला. या निर्णयामुळे जातीवाचक वाडी वस्त्यांची व रस्त्यांची नावे बदललेला देशातील पहिला जिल्हा सिंधुदुर्ग ठरला आहे. या निर्णयाची दिल्लीपर्यंत दखल घेण्यात आली आहे. हा ऐतिहासिक निर्णय घेणारे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वंचित समाजाच्या वतीने संविधानिक हितकारिणी महासंघातर्फे नितेश राणे यांचा ओरोस येथील जिल्हा पत्रकार भवनाच्या सभागृहात नागरी सत्कार करण्यात आला.
वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा एक क्रांतिकारक निर्णय पहिला जो आपल्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल त्याबद्दल? सत्कार देखील होतो.
सामाजिक समरसतेच्या अनुसार आमच्या जिल्ह्यातल्या 192 अशा आणि 25 रस्त्यांचे आणि वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने घेतलेला आहे. कदाचित देशामध्ये आमचा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. जे काही जातीवाचक नावामुळे जे गावागावामध्ये वाड्यांमध्ये कधीतरी वाद व्हायचे, पोलीस केसेस व्हायच्या, त्या सगळ्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही नावं बदलल्यानंतर त्या वाड्यांच्या विकासाची जबाबदारी पण ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लागू होईल.
हा आपल्या जिल्हापुरता झालेला पहिला निर्णय. आता ह्या बाबतीचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेवलला सुरू झालेला आहे की अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला तो अन्य जिल्ह्यामध्ये त्याचं अनुकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर 2 बैठका झालेल्या आहेत. मला विश्वास आहे कारण की ह्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहे. राज्यामध्ये हा निर्णय कसा राबवायचा त्या दृष्टिकोनातून लवकरच माहिती दिली जाईल.